संजय भाई तुमका नमस्कार संजय आमी आम्ही इतकी वर्ष झाले तू पंचायत सदस्य आता आणि तसेच ते खुपशे विषय सुद्धा सुटावे केलेले असा आणि पहिला की तू खूप झगड्यान किंवा कोणाचे अत्याचार करपा भानगडीन असना खूप झगडी झाल्या सुद्धा तुम्ही त्यांना मिटोवचा हो प्रयत्न तुम्ही करतात आणि अशा वेळाचेर अचानक तुझे अटॅक जाऊ आणि तो सुद्धा बाजारात एककडे ज्यूस गेल्ले कडे तुझे अटॅक झालो आनी कित्याक लागून लॉन अशें तुमकां दिसता जालें एक फाटली एक चार पयलीं एक से चार तारखे अरावंड एक आठ सुमार आमगे फ्रेंडाले एक आयस्क्रीम पार्लर असत ज्यूस सेंटर असा आणि कितें करतात आम्ही रेगुलर थं व आठवड्यात तू एवरेज पळयत जाल्यार एक तीन ते चार दीस तरी थंय ते ज्यूस वयता आणि पूर्ण चार तारखे आमचो डेप्युटी सरपंच हांव ते थं एक आठां सुमार आणि ज्यूस व्यूस पिले आणि उभे आशिल्ले आणि आम्ही उलयता गाली आणि त्यावेळे किती आम्ही उभे असा आणि अकस्मात एक भुरगो येयलो आणि म्हाका मग पूश केला पूश केला मी मोबाईल सकयल उडयलो आणि एक जे फिजिकली एसॉर्ट करपाचो प्रयत्न केलो केला म्हाका इट वॉज टोटली सरप्रायज की बाबा किती जालें किती आमी थं रेगुलर वचपी आनी तो त्या वाड्या वयलो भुरगो म्हणटगीर हांवें विचारलें म्हटक हाय विचारलं खर जालां प्रोब्लेम प्रॉब्लेम किंवा तूं सांग केलां किती किती केलं हांसर असे म्हणून ते विचारलें म्हणजे तो एक खची गजा लिंग लागलो लावला ते तो गजाल सांगता जालें तें की एक ऑलमोस्ट एक दोन वर्ष आमचे मिराबागात एक जे पारंपारिक जे मच्छरमारी आहात नुस्तें धरपी एक राऊंड बोर्ड घेऊन देतात आणि किती ते नुस्तें काडटात आणि कितें झाले हे जे एक जाण भुरगे भरगे हॉटरसयकलीत येले आणि त्यांना सकाळ फुडें संक सुमार गजाल ही आणि त्यांना ते धावप लागले मग आम्ही आणि मांडेटे दोघ जण फ्रेंड थंय पावले आणि त्यांनी सांगले तुम्ही ते किया एक दोन येता आमकां येतात आमक गावात मेळटा मेळ भायले लोक येता आनी एक दोन वयता तेंगे इशू किती आशिल्लो हांगसर सपोज मिराबागा नुस्तें धरीत जे कुडचड्यार कुडचड्या नुस्तें पावना तें तें नुस्तें म्हणटा तें ब्लॉक करता आता पॉयंटा वयल्यान ते पॉयंट जवळ जवळ एक अडेज ते तीन किलोमिटर जर सपोज रिव्हर डिस्टन्स जाल्यार आनी तेंगे की तुमी ते एलिगेशन म्हणल्यार आमी तेंगे कितें केलें एक दोन दिस म्हणजे रव त्यानंतर ते वस त्यानंतर काय ते कोणाक वायट शब्द उलयलें ना झगडी झाली आणि गेले तशें ते बी काय म्हणलं त्या वेळाचेर आणि आता व किती म्हणतात की वेगवेगळं खग आम धावडेले म्हणजे ते म्हणले हा किती म्हणत की दोन वर्ष माज झाली तीन वर्ष ऑलमोस्ट जात आली लक्षांस ते इन्सिडंट पण डेफिनेटली सांगू शकता की दोन वर्षा वय झाले असे म्हणून पण सपोज सपज राग घेऊन सपोज असा जे ते हे जे त्याने एक्सप्लेन केले न्ही ते मला एग्री जायना झाले म्हणजे आणि कारण असं किती असं तू सांग तो काय ना म्हणजे आपल्याला इन्सल्ट केलो हे केलं ते केलं तो विषय पूण पण तूं म्हाका सांग तेजे नंतर एक दोन वर्सां भितर हांव कितकीदां ते वाड्यार गेला ज्यूस सेंटर्स तेजी ते इनॉग्रेशन सुद्धा हाय आणि आमचे वेळेला आमदार निलेश काब्राल सरांची इनॉग्रेशन ते पार्लर केले आणि तरी गेला पण कितकेदां ते मेळटा क्रॉस जाता जर सो हांव तेका सविस्तर सांगता शिल्लक काही गाज अशें म्हणून विषय नाशिल्लो

मिटून बी भायर सरलो भार सोन मग किती झालं हा घराकडे येलो आणि घराकडे फक्त हाय मागे मिसेसी म्हणलें की अशे असे म्हणले जाषयी ते पळय तू तेका आणि हें करनाका तूं रिस्पॉन्स करनाका किंवां तू कोणाक सांगा वचनाका कित्याक तेका खबर हा हर मानपी कशें आसा असा सावर्डे मतदार संघा किंवां सावर्डे पंचायतीक जे लोक तेका खबर हा आनी तितूंत भितर कितें तरी एक डिजास्टर जातले की वाईट जातले हें ते खबर हा कितें सांगलें तू तो विषय कोणाकडे कडेन उलयनाका म्हटलं हांवें ते रात्री कोणाकडे उलयले बी ना की असं म्हणत मग तरी सुद्धा मला रातची दोन तीन फोन येले म्हणून वडील काय ना रे म्हले की विषय म्हणजे मिटलो काबार झाला असे म्हणून म्हणजे मागी जे दुसरे दीस सपोज कळटा इवन आमगे पंचायत ग्रुपांना घातले की म्हणजे विषय असो असो झाला आणि हाय तो विषय म्हणजे मिटयलो म्हणजे मागी दुसरे दीस किती झाले की होच भुरगो सगळ्यां सांगपा लागलो हो माग खूप जणांनी मग सांगा अरे असं सांगता आपण असं केलं ते केले ते केले ते केले म्हणजे थंच्यान आमच्या गावां कळं हाय कोणा सांगना एक आमचो एक सामको क्लोज गांवचो भाव ते रा आयस्क्रीम पार्लरा फाटल्यानच त्या सुद्धा हाय आनी आणि जालें मागीर जेन्ना हो दुसरे दिस सगळ्यां कळ्ळें की असे झालं ते सगळे माझ्या फुड्याय आणि किती संजय किती किती राती किती सांगला हा पण रात्री सांगल्या म्हणजे ते किती जात असे मला खबर आहे म्हणजे ते अटॅक करता असले आणि कित तरी म्हणजे वाईट झालं आणि असले जे इशू न्हू आता कितकी कि वर्ष झाली पंचायत मेंबर हा सरपंच म्हणून किंवा पार्टी लेवलाचे हा काम केलं हे रिजल्ट किती जातं ना खूप पहिला म्हणजे ते कसे जरी सुद्धा त्यांनी माझे एक कशा एक विनाकारण सुद्धा केले हा एक गुड अंडरस्टेंडिंग किती म्हले की असे काही विषय जाता ते म्हणजे व्हडले रिस्पॉन्स करप ना आणि ते पद्धतीन त्यांलं हा नाका रे ते म्हणजे कितें असं म्हणजे काबार केलं म्हण ते आयकना झाले जे आमचे समर्थक आसा ते आयकना ते म्हणजे ना आम्ही हेक्शन जा, घेऊन जाई की तुम्ही सांगला कडच्यान कळ्ळां आमी कंप्लेन बरोबर यो म्हणजे ते नंतर आम्ही पोलीस स्टेशन रितसर कंप्लेनूय केली आणि तेजे नंतर कुडच्या वेले जे तेगेले जे कोण थंयचे वाड्या वयले खूप जाणांनी म्हाका फोन केलो इवन त्यांचा जो त्यांचा कौन्सिलर भाई म्हाका आमदारांनी सांगले कुडचड्या वेळ म्हणलं पण कशा आहा एक विषय म्हणून मिटवून उडय किती जाऊ म्हणप तू एकजाव्या भरगो म्हणप त्या पद्दतीन सांगता बाल इव्हन तेंचे वाड्या वयले आमचे जे विश्वेश नायक आसा आमचे रायसू भाऊ त्यांनी म्हाका इकडे विषय म्हणलो की म्हणून विषय काबार करा आणि आमदारांदारा सुद्धा मेळाव्व पण आमदार म्हणलं ते पण सध्या कितें आसा आपण तेका समजून सांगता हें सांगता म्हाका पॉझिटिव्ह दिले आणि तेजे नंतर केलें के की तप्तुप्त ते तो विषय की तू रिएक्ट जायनाका किया मागे हा रिएक्ट हांव कितें किती शकता न्ही हे सगळे म्हागे जे सामके क्लोज खबर नबर हांव कितें किती शकता ते पूण तरी सुद्धा कितें आसा एक कोणी असो माते फुरी येतात आणि खूप सपोज अटॅक करता हांवें त्याच पद्धतीने रिस्पॉन्स करप हे म्हाकाय विषय पडला कित्याक असल्या गजाल खूप पळयल्या कित्याक कोणी कितें करता तेजी भोगपा मागीर दुसरी फेमिली तेगेल्या म्हणजे घेऊन विषय बरोबर ते त्या पद्धतीन हाय माहिती आहे ते रितसर हांगे जे भुरग्यांनी तेजी कंप्लेन केली आणि तो विषय सोडोवपचा मागीर पुलीस स्टेशनाचे प्रयत्न केला बाई आता तुम्ही पहिले सांगले त्या कथान नुसत्या वेल्यान हो विषय म्हणा नुसते जेव्हा ते धरपा गेले थंच्यान तो स्टार्ट म्हणा म्हणजे पहिले दोन वर्सां फाटी खबर सो तुमका तेच दिसता काय हे किती तरी वेगळे म्हणजे कोणी तरी प्लॅनिंग करून तुका डिफेम करपाची तयारी केल्या तशें जावंक शकता किदें जालें ते दिसा पय जे पय इन्सिडंट जालें आणि इन्सिडंट मिटेले बी थं सो की की एक एक तो तो या या ते नंतर किती झाले की काही जे आमचे एक गावां एक विषय चालतालो आणि थं एक भरगा क्रॉस झाला असं हाय पोना तो म्हणजे थं आशिल् हे ते करून त्यांच्या बरोबर दिसतालो म्हणला म्हणत मी दिसता की कदाचित तसे बी असू हो शकता की जे मनशांक सरळ आमचे आपलेकडे हे ना फेस टू फेस तर फाटल्यान तरी कोणाक असले काही मनशांक यूज करप आणि जे मनीस हाँ अशे म्हणता की जे कोण केला ते कांदी तर निर्दोष बी असतलो ते के बी असताना मग काही लोकांनी ते बडगो शकता तो तो विषय घे आणि असे करत असे ती पॉसिबिलिटी आहे पण हा एक वेळ सांगू शकता की पय विषय किती असा पॉलिटिक्स ना ऑपोजिशन असपाक जाय की ते कॉन्क्रीट ऑपोजिशन असल्या किंवा कॉन्क्रीट विषय असत नी मांडपाक जाय असे नी की पंच सदा सारखी करता असे विषय ना पय असपाक जाय पण ते किती असपाक जाय एक पॉझिटिव असपाक जाय एक पर्सनल इश्यू घेऊन किंवा एक आपण फुडले इलेक्शन राहतो जे या ज्याची इमेज टार्नीश करप असे जे विषय घेऊन व्हिडिओ केना सक्सेसफूल जायना किया माझे जे विषय असा ना पुरते मर्यादित नागापुरती मर्यादित ना माझी जी जे माझी वेलविशर ती आख्खे सावड्डे पूर्तीने कुडचड्या पुतेने आखी गोर हा जे तरी किती त्याच्या नंतर फोन येऊन किती तुम्ही किती एक्शन तू किती स्लो झाला कन्सर्न मिनिस्टरान मिनिस्टर फोन केला त्याणे आमकां किती तो विषय इतकं स्प्रेड झाला न्ही आणि आणि हाय एकूच सांगलें सांगले की सर करया तेजे परिणाम हे आसा ते करणाम कितें केलें हांवें जें कितें म्हाका हाय सांगलें तेंवूय आयकलें आमची आदारांनी सांग ते ऐकलं लोकांना विषयाला काबार करपाचो पोलीस स्टेशनचे प्रयत्न केलो आणि पी आयन ताका रितसर आपला बी थोडा कंप्लेन केलं तेव्हा आमच्या भुरग्यांनी आणि ते काही क्रॉस केलं मी त्यांनी ओरली ती ॲफॉलॉजाज केली आणि त्या भागात त्यांनी रिटर्नही बरोवन दिलें की आपल्या चूक झाली आपण परत त्या तो सोपोवचा प्रयत्न केला खूप जण म्हणले त्या वेळात तू ते काय मना लावून ना का हे ते तु ऍक्शन घेऊन हे मोठे फाउंड म्हणली किया अशी जवळपास हाय म्हले पण आम्ही म्हले लाफा म्हणजे त्यांना चोडवा फोकां मारपास गेल ना किंवा कोणाचे खून ना दरोडा घालपास गेल ना तसे सपज किती आशिले जर माझे अटॅक झालं म्हणजे जस्टिफाय आशिले पण हा उभं असा अन्न विंगली आनी कोण पूश करता धुकळता आणि फिजिकली असॉल्ट प्रयत्न करता आणि बी कितें कारण नसताना कांय गजाली हांवें सपोज हे पेजीचे सपोज रिएक्ट झाले कांय जे लोक असतात मला कोणा तोंडा लागला कोणा तूं वाटेक गेलो तुम्ही तो एक पिशपण करता तु हे करप खुबशे विशय विषय बी त्या वेळाचेर म्हाका पटोवन सांगले ना हांवें ते व्हडली रियेक्ट जाल ना तेन्ना ह्याच विशयाचेर एक आनी एक प्रश्न उबो रावता तो म्हणजे आता तुमी म्हणले पळय कोणी तरी तेका करपाक लायला आसतले पूण जेन्ना आता कोणीय आसूं आमी खूब कडेन आता पळयता की कोण तरी तेंका करपाक लायता आनी अशे वेळाचेर कोण करता तो मनीस फोंडा पडटा कर म्हणपी सेपरेटच उरता ह्या विशयाचेर तुमी कितें सांगपाक सोदता तेंका पळय विशय कसो आहा कोणाकय सपोज कशें आहा धर फाल्यां पंच म्हणून हांवूच निवडोन येवपाक जाय अशें गरज ना ती म्हाजी प्रायवेट प्रोपर्टी न्ही कोणा इलेक्शनाक कोणी रावपाक शकता आम्ही गावात तीनदा निवडून येयले किती निवडून येले आम्ही गावचं डॅव्हलपमेंट करता लोकांची जेन्ना जेन्ना जाय तेन्ना मदत करता खुबशे आम्ही प्रोजेक्ट गावात हाडल्यात बाकीचे बरे बरे काम केले आमच्या आमदारांच्या मुख्यमंत्र्यांच्या आसा हांव कितें म्हणटा म्हणाले सदांच कशें आसता हांव पॉझिटिव्ह चित्ता जर सपोज कोणाकय राजकारणात रावपाक जाय तू म्हाज्यानी बरें कर हांव अशें म्हणतात की फाटल्यान फाटल्या खंयच्या मनशाक तू म्हाज्यानी बरें कर तू लोकां मना एक स्थान निर्माण कर की हा पेक्षा हो बरो असा हे पद्दतीन राजकारण जाय पॉजिटीव राजकारण जाय असे कशें आसा एक पहिली एक शाळे बी शिकताले एक लायन मारताली बोर्डाचे टीचर आणि ती म्हणजे ही लायन सपोज तू ल्हान करतलो जाल्यार कशें करतलो खूप जण ती लागले पूण पण जेन्ना सरान रिप्लाय केले तू त्याच्या व्हडली लायन मार म्हणून त्यांना ती तुझी लाईन ही लाईन असते ती लहान दिसतली म्हणून विषय असा असं जर हा सपज थोडी गजा करतात जे हे जे कोणी कॉम्पिटिटर असा किंवा आमची एक दुसरे दृश्टीन पळयता त्यांनी लायन वडून मार सांगाची गजा कितें ते हा सपोज बरें करचें लोकां मदीं आपले स्थान निर्माण करचे अवश्य निवडून येवचें ना कदाचीत कदाचित माझ्याने बरो असला तर लोक त्या संमती बी दितले तसं विषय ना पण फाटल्या कोणाक तरी धरून तो विषय इतकी सुद्धा कळ्ळें की काही विषय कोण थोडे यो वस मेळ्ळे बीन थोडे त्या लोकांनी बी केलो असे खुबशे विषय म्हाका काना पडले की आमच्या रिसोर्सीस एक विजिलन्स कमिटी म्हणून जे वाड्याचे घडतं वाड्याची हातू भितर आमकांय खूप गजाली कळटा हे घडटा पूण तितूंतल्यान खूप इन्फॉर्मेशन येले पण हांव त्यांना सांगूंक सोदतां की जर सपोज कितें रोंग केल्लें तुमी अवश्य जे किती वॉटेवर जी शिक्षा अशें म्हणटा हांव ती गावच्या एक मनशानं सांगले तू चुकलं हा कोणाकडे माफी मागपाक सरना के जर हांव अशें म्हणटा की हांव मनीस चुक शकता जेन्ना एक निर्दोष अशें म्हणटा की कांयच इशू नसताना कोणी एक माझे अटॅक करता आणि ते बी कारण नसताना आणि त्या मनशाक सपोज तुम्ही प्रोग करता किंवा केलें तें बरें केले हें केलें तें केलें जाल्यार हे लोकांची जी मेंटेलिटी असा नी ती कळटा मनशांची व्हडली अशी उलोवपाची गरज ना जे माझे लोक माझ्या तेंचे या पूर्ण विश्वास आनी एक एक्झाम्पल दिता की काल आमकां एक अकरा सुमार आनी ते स्टेशन आपले आणि त्यावेळेच इनिशिएटीव घेवन ते म्हणून बरोबर म्हणून साडे धांक सुमार या तुका सांगता हांव की सवय दा सगळे माझ्या घराकडे येले सवय म्हळ्यार म्हणजे एक जे म्हागे जे फ्रेंड्स जे व्हॅलविशर आहा गांवांत ते सवार त्यां हजर जाले किया ही तेनी जो प्रेम दाखलो जो विश्वास जो पळय संजयाचे दाखयलो न्हू हे हांव गावचे हांव खूब आभारी आसा जे आमचे हे आसा ते भशेन खुबशे जे ऑपोजीट पार्टीचे पार्टी असे म्हणजे ऑपोजीट आमचे जगे आशिल्ले तेणी काही लोकांनी फोन केलो की बाल आम्ही तुझे बरोबर तेंचो त्यांचा आभारी हा कशें हा की सगळे आम्ही सगळ्यांक आमी एक तागडे जुकू शकना काही बरे बी आहात काही त्यांनी मिसगाईड केले असा काही कडेन असा पण काही जे लोक का असा नी ते इतके लो मेंटॅलिटी आणि म्हणजे किती हा त्यांच्या हा उलो शकना एवढे हे असा संजय भाई आता जेव्हा असे अटॅक जाता कोणाक मार बडे असे जाता आणि अशा वेळाचे हो एक क्राईम असा जे भरगे असा हे क्राईम करपे कोणे कर म्हणले कर म्हण करपे किंवा ते जाऊन करता अशा भरग्यांक किती मेसेज दिवपाक सोदता तुम्ही म्हणून हो विषय कसो करून समजून हो मिटयलो फडले कांय भुरगें काही न्ही पळय ही असली इन्सिडंटा एज ए पंच एज ए सरपंच हवे खूप पळली एंड पॉइंट जो आसता न्ही तो हांव खूप पहिला म्हणजे कांय हांव जे युवक आसा किंवां जे पद्धतीने अशें हें करता कोणा बिना कारण वाटे हो पळय सदांच तुमकां संजय असला मनीस की जो कॉम्प्रमाज करपाचो किंवां तो विषय मिटोव आज एक्शनचे रिएक्शन जाता तरी सुद्धा हांवें तें रिएक्शन टोटल ते राती बंद केले पण कदाचित सपोज हा एकट झा वाईट परिणाम जाता आशिल्लो म्हणून एक माझ्या मिसेसीन सांगू ते काय मग त्या वेळ गायडन्स केले आणि हे विषया लागून विषय हो बंद झाला पण असे चिंतनाकात की सदांच असेच जातले म्हणून काही एक तुम्ही एक्शन केलं दुसरं कोणी त्याच्यांनी चढ फिर वाचू शकता आणि जे पण ते वाईट जाऊ शकता तेन्ना हा जे युवक आसा न्ही तुम्ही एक कंस्ट्रक्टिव्ह डेव्हलपमेंट करा आपल्या सेल्फ डेव्हलपमेंट करात आज पळतात जे पद्धतीन जे आमचे युवक असा आणि काही जे पद्धतीन वेगवेगळे व्यसना पण असा आणि खूप कडे हा दाखवू शकता नाव घेना पण असे विषय खूप ज्ञाले असा भरकटत गेलेले असा त्यांना लोक मिसगाईड करतात आपल्या स्वतः खाती त्यांना तुम्ही तुमचं फ्युचर पळयात तुम्ही बरे मार्गान चलात जे सपोज बरं किती करड्यावले हो लोक म्हणतात हा म्हणत किंवा बाकीचे असे बरे बरे लोक हातू असा की त्यांना मार्गदर्शन करू शकतात मदत करू शकता पण असले व्हाट ट्रॅकार वचनाकात हे एकच हा त्यांना रिक्वेस्ट करता माझ्या वतीन